फिरायला जातो नंतर. आणि आमच्या इकडं घासून घासून दमले तरी रंग बदलायचं नाव. त्या जाहिरातीवरनं ठरायला लागलं, तो साबण वापरणारं घर श्रीमंत आणि तो साबण न वापरणारं घर गरीब. ही कॅटेगरी माध्यमाने आमच्या मनामध्ये निर्माण केली. गोरा माणूस चांगला असतो आणि काळा माणूस वाईट असतो, हे माध्यमाने तयार केले बरं का. बरं, इथपर्यंत ठीक होतं माणसापर्यंत. गोरी भाकरी चांगली, काळी भाकरी वाईट, हे कुणी तयार केलं? या माध्यमाने. आणि आता भाकरी तर विषयच नाही, आम्ही भाकरी खात नाही, काय खातो? चपाती. आणि चपातीला काय म्हणायचं बोला की? पोळी काही ठिकाणी म्हणतात. चपाती पोळी कशी होईल? मूर्खपणा आहे. चपाती पोळी होऊच शकत नाही. त्याच्या बुद्धीच्या विकासासाठी भाकरी चांगली आहे, ती नाचण्याची असेल तर अजून चांगली आहे. पण आम्हाला हे शिकवलं, ही कॅटेगरी त्या माध्यमाने तयार केली. बरं, मी दादांना तुम्हाला विचारतोय, एक साधा प्रश्न विचारतो. तुम्ही दिसायला खूप गोरे आहात आणि गुन्ह्यात अडकला कुठल्या तरी, काय करायचं त्या गोऱ्या रंगाचं? उपयोग आहे? आणि तुम्ही दिसायला चांगले नाही, तुम्ही काळे आहात आणि युपीएससी ला पहिले आला, मंत्र्यांच्या गाड्या दारात येऊन थांबतील, ते सॅल्यूट करतील, बरोबर आहे ना? कर्तृत्वाला रंग नसतो. कर्तृत्व तुमच्या मेहनतीवर, तुमच्या यशावरती तुमचं कर्तृत्व अवलंबून असतं. आम्ही आता त्या रंगात अडकलोय. ते दाखवतात ना मला जाहिराती, बघा ना तुम्ही, एक साबणाची जाहिरात मध्यंतरी बघितली सर, एक इकडे हिरोईन डान्स करते, तिकडनं एक हिरो येतो आणि म्हणतो की माझ्या चित्रपटात काम करशील का? तेवढ्यात मम्मी म्हणत एक पोरगी पळत येते. का बाबा आंघोळ करत नाही काय? बाबा राख लावून आंघोळ करत, पण बाबा दाखवलाच जात नाही. आणि त्यांचंही बरोबर आहे म्हणा, हे असला बाबा दाखवला कोण साबण घेईल? गमत नाही. जाहिरातीचे फंडे. तुम्ही म्हणाल सर याचा आणि दहावीच्या मुलांचा संबंध काय? सांगतो ना की मन त्यांच्या मनामध्ये ज्या काळामध्ये हे सगळं दाखवलं जातं, ज्या काळामध्ये त्यांनी विचार केला पाहिजे, भविष्याचा वेध घेण्यासाठी त्यांनी शांततेनं काम केलं पाहिजे, हे सगळं त्या काळामध्ये त्यांच्या डोळ्यासमोर येते, दाखवलं जातंय. कोल्ड्रिंकची जाहिरात बघा, ते कोल्ड्रिंकची बाटली जर हिरो प्यालं ना, दरीतनं गाडीवरती काढतं, दरीतनं. या हेलिकॉप्टरमधून या हेलिकॉप्टरमध्ये हवेतल्या हवेत गाडी घुसवते. पाटील सर एक काम करा, परीक्षेच्या अगोदर दोन दोन बाटल्या चढवता का बघा एकदा. नाही, उद्या गणिताचा पेपर आहे, तीन बाटल्या आदल्या दिवशी चढवायच्या. अरे दरीतनं गाडी जर वर निघत असेल तर पेपर काय चीज आहे, यायला पाहिजे ना, सुटायला पाहिजे. कधीतरी आम्ही शाश्वत गोष्टींचं या मुलांच्या पर्यंत आणलं पाहिजे. असं काही होत नसतं दादा, असं काही होत नाही. तुम्हाला मेहनतच करावी लागेल, असं काही होत नसतं.
माणसाला मेल्यानंतर जाळलं ना माणसाला, तीन दिवस आयानं ते प्रेत जळतं, तीन दिवस. लोखंडाचा तुकडा जर तुम्ही त्या प्रेतात सरणात टाकला ना, लोखंडाचा तुकडा दादा आकार बदलतो, आकार. कधी प्रश्न नाही पडला रे, माणूस मेल्यानंतर त्याला जाळल्यानंतर त्याची हाडं का जळत नसतील? कधी प्रश्न नाही पडला? आईच्या पोटात तयार होतात हाडं, कवटीला दात शिल्लक राहतो. आणि असं म्हटलं जातंय काही काही कोल्ड्रिंक असे आहेत की तीन दिवसात दात विरघळतो आणि माणूस अटॅकने मेला की आमच्या इकडली सगळी सुशिक्षित उठतात नाही, काय म्हणतात माहिती सर, लशीचाच परिणाम आहे. काय गंमत आहे बघा ना, इतकी दिवस हे कोल्ड्रिंक पिऊन त्यांना संपवलंय, ही कोणच म्हणत नाही. तीन दिवसामध्ये दात विरघळतो. आम्ही आमच्या त्या मुलांच्या पर्यंत आणतोय. मगाशी म्हणाले की आरोग्याची काळजी घ्या, त्याचं कारण पालकांना ही गोष्ट अगदी नम्रपणे कळकळीची विनंती करून सांगतोय, कोरोनानंतर लहान मुलांच्यातल्या पॅनिक अटॅकचं प्रमाण वाढलंय. या मुलांच्यातलं पॅनिक अटॅकचं प्रमाण वाढलंय. कशामुळं? तर ती सांभाळू शकत नाहीत तो स्ट्रेस, ते घेऊ शकत नाहीत. अशा काळामध्ये आम्ही त्यांच्या सोबत असणं जास्त गरजेचं आहे. पण माध्यमातून हे सातत्यानं दाखवलं जातं, काय वाटेल ते दाखवलं जातं. काय अंगावरती परफ्यूम मारला त्या हिरोनं, बॉडी स्प्रे मारला, जाहिरातीत पुढं काय दाखवतात आठवा, कळलं? कळालं बघा, लक्षात आलं त्यांचं. बॉडी स्प्रे मारला की जाहिरातीत दाखवतात बरं का, मुलगी जवळ येते असं, इतकं सोपं आहे. मग काम करा एक, ज्यांची ज्यांची लग्न ठरलेली नाहीत ते सगळे शोधून काढा लोक, दोन दोन बाटल्या द्या वाढदिवसाला त्यांना. काही दाखवलं जातं नाही, आम्ही ते बघतोय. हे का सांगालोय तर या मुलांच्या आयुष्यातलं डिस्ट्रॅक्शन. आत्ता ऐकायचं रे, कष्ट केल्यानंतर अंगाला येणारा घामाचा वास हा जगातला महाग परफ्यूम आहे, त्याची किंमत नाही करता येत. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला इथं कष्टानं पाठवलंय, तुम्हाला इथं पोहोचवलंय. आम्हाला त्या घामाच्या वासाचा आदर करता आला पाहिजे, त्याची किंमत करता आली पाहिजे. हे सांगताना वाईट वाटतं सर, आठ आठ तासाचे वेब सिरीज आहेत, तीन मिनिटाची तीस सेकंदाची एक क्लिप अशी दाखवली जाते की मुलांच्या भावना विचलित होतील आणि पुढे आठ तासाची वेब सिरीज त्यांना त्या तीस सेकंदाच्या क्लिपवरनं बघायला लावली जाते. आजही माझ्यासमोर अशी काही मुलं असतील जी सोशल साईटवरती आहेत, स्नॅपचॅटवरती आहेत, इन्स्टावरती आहेत, फेसबुकवरती आहेत. सोळा ते अठरा वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलग्याला कुठल्याही सोशल साईटची गरज नाहीये. आणि हे धाडसानं बोलतो मी, कारण मी कडू बोलणारा वक्ता आहे. ह्या सोशल साईट सगळ्या मला कधी कधी वधूवर सूचक केंद्रच वाटतात, कारण सगळे जर त्यांच्या चर्चा बाहेर काढल्या तर आई वडिलांच्या डोक्याला देखील ताण येईल अशा पद्धतीच्या मुलांच्या चर्चा आठवी नववी दहावीच्या वर्गामध्ये. मग पालक म्हणून जर आमच्या मुलांच्या समोर ती स्वप्न पेरलेली असतील तर त्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी या डिस्ट्रॅक्शन पासून त्यांना वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याच्यापासून बाजूला घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे. केव्हा बाजूला जातील? मी तेच म्हटलं पुन्हा की त्यांच्या भावनांसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी पालकांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजेत, त्यांच्यापर्यंत बोलायला पाहिजेत, त्यांच्याबरोबर त्या चर्चा करायला पाहिजेत, तर त्यांचा या मार्कलिस्टवरती असणारा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आपण ते करत नाही बऱ्याच वेळा. बघा ना तुम्ही सोशल तुमचे वाढदिवस साजरे करण्याची पद्धत बदलली ना. वाढदिवस कसे साजरे होतात आता? दोन केक घ्यायचे, गाडी काढायची, कुठं काढायची? बाहेर रस्त्यावरती आडवी लावून दोन केक कापायचे. कसे कापले जातात? कशानं? बोला कशानं? तलवारीनं. मी नाही म्हणालो, तो म्हणताय. मुलांच्या आयुष्यात वाढदिवसाचे केक कापायला तलवार येण्याची कुठली व्यवस्था काम करते? हे पोचतंय कसं त्यांच्यापर्यंत? शिवाजी महाराज आज असते तर तलवार वापरली नसती महाराजांनी. महाराज आज असते तर दोन तचा महाराजांनी वापर केला असता. दोन तचा, एक पहिलं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी आणि दुसरा त तराजू व्यापार. अमेझॉन आणि फ्लिपकार्ट तुमच्या माझ्या घरापर्यंत आलं. महाराज जर आज असते ना तर स्वराज्य नावाचा शब्द जगाच्या कानाकोपऱ्यात महाराजांनी पोहोचवला असता. आम्ही घेतलं काय? तलवारीनं फोटो काढायचा, बरं तो तलवारीनं केक कापायचा आणि फोटो काढायचा आणि कुठं टाकता रे तो फोटो? कुठं टाकायचा? बोला पटकन. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच काम, काय बोला? लाईक किती आल्या, कमेंट किती आल्या, लाईक किती आल्या, कमेंट, ते मोजायचंच.
हॅलो.
आणि त्याला जर एखाद्या मुलग्याला किंवा मुलगीला दिल्लीतनं कमेंट आली, हिरो सारखा दिसतोस किंवा हिरोईन सारखी दिसतेस, चार दिवस ते हवेतच, पाय ठेवत नाही, उमऱ्याला दोन तीन वेळा धडकून चालतं ते, शिक्षकांना ढकलून पुढे जातं.
जरा पाठव लवकर, नाही लाईव्हला जायचं आहे थांबले. हां.
बर आली कमेंट तुम्हाला हिरो सारखे दिसता. आता बघा तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात यानं काय फरक पडेल दीदीनो, काय फरक पडेल? बँक बॅलन्स वाढेल, मार्क लिस्टवरचे आकडे वाढतील, अभ्यास सोपा होईल, काही नाही होणार ना. आमची ती कमेंट आली की आम्ही त्या कमेंटमध्ये अडकतोय, हिरो सारखा दिसतो म्हणून. सकाळी कमेंट आली आणि संध्याकाळी पाच वाजता तुमच्या वडिलांना अटॅक आला. परत त्या कमेंटला उत्तर द्या, पंचवीस हजाराची गरज आहे. सकाळी हिरो होता ना तुम्ही त्यांचे, सकाळी हिरो होता ना, द्यायला पाहिजेत ना पंचवीस हजार रुपये, देईल ना हिरोला. तर एखादा माणूस पळत येतो, उचलतो वडिलांना दवाखान्यापर्यंत पोहोचवतो. शेजारची साठ सत्तर वर्षाची एखादी आजी येते, तुमच्या डोक्यावरून हात फिरवताना काय म्हणते माहिती आहे? बाळा जेवणाची काळजी करू नको, जेवायला ये. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, गोठ्यात एखादं दूध देणारं जनावर असेल तर चाळीस पंचेचाळीस वर्षाची काकी ती धार काढते, हातामध्ये तो लात मारली, हात सुजला, बांगड्या फुटल्या तरी ती विचार नाही करत. आमचं हिरो कोण? रणबीर कपूर आणि आलिया भट. धार काढायला कोण आहे? शेजारची काकी. जेवण वाढायला कोण आहे? सोसायटीतलं कोणतरी. वडिलांना दवाखान्यापर्यंत कोण पोहोचवतंय? शेजारचा माणूस.
आमचे हिरो बदलले पाहिजेत ना. कोण हिरो आहे? तुमच्या दप्तराच्या पैशासाठी दिवसभर उन्हात राबणारा बाप तुमचा हिरो आहे. तुमच्या अभ्यासासाठी प्रयत्न करणारी तुमची आई तुमची हिरो आहे. सकाळी तुम्ही उठायच्या अगोदर उठणारी आणि तुम्ही झोपल्यानंतर झोपणारी तुमची आई तुमची हिरोईन आहे. वाटेल ते कष्ट उपसणारा बाप तुमचा हिरो आहे. तुमच्या आजूबाजूचे माणसं तुमचे हिरो आहेत, समोर बसलेली माणसं तुमची हिरो आहेत. ज्या वेळेस रिअल हिरो आम्हाला कळतात आयुष्यातले, त्यावेळेस आमची वाटचाल त्या दिशेनं सुरू होते. हे फार गरजेचं आहे, पण अडचण आहे. मी समारोपाकडे हळूहळू येतोय. फार महत्वाची गोष्ट आहे ही, तुमच्या दहावीच्या आयुष्यासाठी महत्वाची नाहीये, पण एकूण आयुष्यासाठी तुमच्या महत्वाची आहे. ती गोष्ट फक्त सांगतो आणि समारोपाकडे येतो. फार सोपं असतं हे की त्या माध्यमांच्या मध्ये राहणं. मी आता महाराष्ट्रभर कार्यक्रमाला जातोय. कधी कधी माझा रात्रीचा प्रवास होतो. मी रात्रीचा प्रवास करत असताना माझ्याबरोबर ड्रायव्हर असेल ना, तर ते बंद करत. ड्रायव्हरला कधी कधी सांगतो, सर गाव जवळ आलं की गाडी हळू घेत जा. ते मला म्हणतं, गाव जवळ आल्यानंतर तुम्ही गाडी हळू का घ्यायला सांगताय? त्याला म्हटलं, हे बघ, कानात हेडफोन घातलेला कुठला बाबा कुठल्या बोळातनं बाहेर येईल याचा नियम नाही ना. दीड जीबी डाटा संपवणं काही काही लोकांचं टार्गेट आहे बरं का. साडे अकरा वाजता डाट जर डाटा शिल्लक असेल आणि झोप आली, झोपेला मागं सारून ते डाटा संपवते, बाराला परत येतोय, सुरू परत. रात्रभर काही काही मुलं येते. मी हे पालकांना आवर्जून सांगतोय, आत्ता दहावी नंतर जर ती मुलं तुम्ही योग्य चॅनलमध्ये ठेवली नाहीत, योग्य चॅनलमध्ये, जसं अभिनव एक चॅनल आहे, त्या चॅनलमध्ये जर तुम्ही ठेवली नाहीत तर मी लिहून देतो आता तुम्हाला, या डिस्ट्रॅक्शनचा सामना काही पालकांना करावा लागणार आहे, शंभर टक्के करावा लागणार आहे. कारण नेटफ्लिक्सच्या अधिकाऱ्यांना मध्यंतरी प्रश्न विचारला होता सर की तुमची स्पर्धा कुणाशी आहे, थिएटरशी आहे की टीव्हीशी आहे?
पासवर्ड चुकीचा आहे. हे नाही, चुकीचा रॉंग पासवर्ड आहे.
त्यावेळेस नेटफ्लिक्सच्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं होतं, महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलांच्या झोपेशी आमची स्पर्धा सुरू आहे.
मला अभिनव दोन हजार चोवीस टाकलाच आहे तो.
जेवढी झोप त्यांची कमी तेवढा त्यांचा screen time वाढणार आहे, आणि जेवढा त्यांचा स्क्रीन टाइम वाढणार आहे तेवढा त्यांचा व्यवसाय वाढणार आहे.
अभिनव दोन हजार चोवीस ॲट the rate टाकलाच आहे मला. अभिनव ॲट the rate नाही, अभिनव दोन हजार चोवीस ॲट the rate.
जर आम्ही आमच्या मुलांना दहावी नंतर पटकन एका वेगळ्या चॅनलमध्ये जर ठेवलं नाही तर या डिस्ट्रॅक्शनचा सामना आम्हाला करावा लागणार आहे.
काय
आता ती रात्रातभर कानात हेडफोन घातलेली मुलं बघतोय मी, सगळ्यात धाडशी जमात आहे बरं का ती. ती अमावस्येला घाबरत नाही, पौर्णिमेला घाबरत नाही सर, सापाला बिबट्याला घाबरत नाही. कानात हेडफोन घातला की चार किलोमीटर रस्त्यानं चालतात रात्रीचं, कुठेही कुठल्याही रस्त्याला चालत जातात येतात. असं जर तुमच्या आजूबाजूला कोण असेल तर घाबरू नका, ते लग्नाचा खर्च करायला लावत नाही. का माहित आहे? पिलू नावाचा प्राणी त्याच्या आयुष्यात आलेला असतो. पिलू, बबड्या, सोना, बरंच काय काय ते पिलू. काय डेंजर प्राणी माहित आहे सर? रात्री तीनला एकमेकाला विचारतात की जेवलं का, काय जेवण?